पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण संदेश देत जनजागरण. भिवंडी दापोडे गावातील सिमरन विनोद पाटील यांच्या घरी सुंदर सुबक गणेश बाप्पाच्या मूर्तीसोबत पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण या शीर्षकाखाली पर्यावरणपूरक पाणी आडवा पाणी जिरवा या शासनाच्या योजनेची जनजागृती करण्यात आली.
स्वागतम. मी विनोद पाटील आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. आपल्या परंपरेला अनुसरून आम्ही यावर्षीही विषय निवडला आहे,
पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्व जाण.
पंचमहाभूतांच्या पायावर साऱ्या सृष्टीची उभारणी झाली. याच पंचतत्वांपैकी एक म्हणजे जलतत्व. पृथ्वीवर एकूण 70% पाणी आहे, म्हणून आपली पृथ्वी अवकाशातून निळ्या रंगाची दिसते.
आला आला पाऊस आला, बघा बघा हो, आला आला पाऊस आला, पाऊस आला.
आपण आपल्या बालपणी पाऊस आला बघा बघा हो, आला आला पाऊस आला हे गीत गाऊन पावसाचं स्वागत केलं. परंतु गेली 6-7 वर्ष पुरेसा पाऊस पडला नाही, पण दुष्काळ मात्र नक्कीच पडला. त्यामुळे लोकांना अनेक हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या.
शहरापेक्षा दयनीय परिस्थिती ही ग्रामीण भागात दिसून येते. खाजगी सर्वेक्षणानुसार ग्रामीण स्त्रियांना 2 हंडा पाण्यासाठी 4 ते 5 किलोमीटर अंतरावर जावं लागतं. म्हणजेच वर्षाचे 1400 किलोमीटर पाण्यासाठी पायपीट करतात. किती चिंताजनक परिस्थिती आहे ही.
एकट्या महाराष्ट्रात पाण्याची इतकी गंभीर परिस्थिती आहे की इतक्या प्रमाणात बोरवेल खोदल्या जातात की जणू भूमीची अक्षरशः चाळणी केली आहे. भूपृष्ठाखालील खोदकाम इतकं वाढलं आहे की असं वाटतंय बोरवेल जणू जमिनीखालचं रक्त शोषून घ्यायलाच लागली आहे.
पाण्याचं महत्व लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाकडून सातत्याने अनेक योजना राबवण्यात आल्या आहेत. 2006 मध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग योजना सुरू झाली. शहरातील इमारतींच्या छतावर पडणारं पाणी हे रेन वॉटर हार्वेस्टिंग या प्रकल्पाच्या माध्यमातून भूमिगत टाक्यांमध्ये साठवून पाण्याच्या समस्येचं निराकरण होऊ शकतं. यामुळे भूमिगत पाण्याची पातळी वाढण्यास मदत होते.
आपल्या परिसरातील काही रहिवाशांनी त्यांच्या घरातील एसीचं पाणी हे पाईपद्वारे बादलीत जमा करून त्याच पाण्याचा वापर आपली वाहनं धुण्यासाठी व झाडांसाठी करतात. त्यामुळे पाण्याची खूप बचत होते.
रंग बरसे, अरे रंग बरसे, भीगे चुनर वाली रंग बरसे.
एकीकडे शहरात हजारो लिटर पाण्याची उधळण करून रंगपंचमी साजरी केली जाते, तर दुसरीकडे गावात पाण्याच्या भीषण टंचाईमुळे रस्त्यावर साठलेलं घाणेरडं घाणीचं पाणी वापरून त्याने आपली गरज भागवण्यात येते. किती लाजिरवाणी बाब आहे ही.
आपणही पावसाच्या पाण्याचा आणि घरातील पाण्याचा योग्य वापर केला पाहिजे. पडणाऱ्या पावसाचा एक एक थेंब जमिनीमध्ये मुरला पाहिजे ह्याची आपण काळजी घेतली पाहिजे. नाले, ओढे यांना बांध घालून धरणातील गाळ साफ करून पाणी साठा वाढवणे आणि धरणामधील पाणी गळती थांबवणे, पाण्याचा पुनर्वापर करणे, पाण्याचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणे, पाणी अडवा पाणी जिरवा हे कागदोपत्री न राहता त्याची अंमलबजावणी करणं हे आपलं काम आहे.
पाण्याचा प्रत्येक थेंब हा महत्त्वाचा आहे हे कानी कपाळी ओरडून सांगितले जात असले तरी अजूनही पाण्याचे महत्त्व आपल्या लक्षात आलेले नाही. घरात 24 तास पाणी आहे म्हणून पाणी भसा भसा वापरले जाते, पण एक दिवस नळाचे पाणी गेले तर तोंडचे पाणी पळते. म्हणून पाणी जपून वापरा.
यंदा पावसाने आपल्या
भिवंडी दापोडे गावातील सिमरन पाटील यांनी स्वतःच्या घरी शासनाची जी संकल्पना आहे की पाणी जिरवा आणि पाणी अडवा या संदर्भात तिने एक सुंदर असं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. तर त्या संदर्भात आपण तिच्याकडनं जाणून घेऊया काय.
नमस्कार, मी सिमरन विनोद पाटील. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही गणेशोत्सवाच्या निमित्ताने जनजागृती उद्देशाने पाणी वाचवा आणि पाणी जिरवा ह्याच्यावर आम्ही विषय मांडला आहे. पाणी आपला कसा वेस्ट होतो आणि कसा त्याचा वापर झाला पाहिजे त्याच्यावर आम्ही यावर्षी डेकोरेशन केलेलं आहे. पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण. हाच आमचा संदेश आहे की सगळ्यांना की दात घासताना, भांडी घासताना पाणी वाया नका घालू आणि पाण्याचं तू महत्त्व जाण.